We want justice. We want justice. We want justice. एक, दो, तीन, चार. बंद करो ये अत्याचार. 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 We want justice. We want justice.
तयार केली असती. आम्ही सगळ्यांना सगळ्यांना नाही, आम्ही आम्ही फक्त माहित आहे का मेडिकल फॅटर्निटीचे मुलं, फक्त मेडिकल फॅटर्निटीचे आम्ही निघतो आहे इथे. सरळ तुम्हाला एक सांगतो की तुम्ही हे करू नका. मग माहित आहे का इथे वेगवेगळ्या ह्या वेगळ्या पक्षाच्या, ह्या वेगळ्या पक्षाच्या, मी ही पण वेगळ्या पक्षाची आहे. नाही नाही, ऑर्गनायझेशनही हे पहा, ऐका तुम्ही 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 ऐका. आम्ही माहित आहे का आम्ही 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 बॅनर आम्ही बंद करतोय इथे. तुम्हाला एक सांगतो, एक सांग
रॅली होती, कॅन्डल मार्च होता, काय झालं, काय रद्द झाला?
नाही नाही, कॅन्डल मार्च निघणार आहे. काय झालं, कॅन्डल मार्च निघणार आहे. सगळ्यांच्या भावना आमच्यासोबत जुळलेल्या आहे. आता आम्हाला कसं माहीत आहे काय की भावना जुळलेल्या आहे तर भावना ज्या जुळलेल्या आहे त्या त्या भावनेसोबत आम्हाला चालायचं आहे, त्या भावना आम्हाला मेंटेन करायच्या आहे, बाकी काहीच नाही. त्याच्यावर दुसरं कोणतं भाष्य करणार आहे? कुणाला आर्ट कॉमर्स कॉलेजची मुलं आले, कोणते राजकीय पक्ष आले, त्यांनी त्यांची रॅली काढली आणि त्यांच्या भावना आमच्याप्रती चांगल्या जर व्यक्त केल्या तर आम्हाला काय चांगलंच आहे. आम्हाला तर पूर्ण देशातल्या सगळ्या नागरिकांच्या भावना आमच्या बाजूनं पाहिजे आणि सगळ्या पक्षाच्या पाहिजे. त्या कोणत्या काही एका पक्षाच्या नावाने आम्हाला जोडायचं नाही आहे. कारण इंडियन मेडिकल असोसिएशनचे हे मुलं जेव्हा ॲडमिशन ॲडमिट ॲडमिशन घेतात आणि एवढा अभ्यास करतात, कठोर मेहनत करतात, ते कोणत्या पक्षाचं काम करून करू नाही शकत. तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, कारण त्यांच्या लहानपणापासून रक्तात आणि त्यांना असं वाटतं की मला डॉक्टर बनायचं आहे, तर ते फक्त अभ्यास करत असतात. ते अकॅडमिशियन असतात, ते पॉलिटिशियन नसतात. आम्हाला सगळ्यांचा सपोर्ट पाहिजे. पण.